आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय, माध्यमिक उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 29 एप्रिल 2025ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांनी सन 2025 ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-26 सुरू करण्याबाबत. या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भीय पत्रिकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांची सन 2025 ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-26 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. या ठिकाणी सूचना कोणकोणत्या आहेत ते पाहूया. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 2 मे 2025 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. बघा, राज्यातील सर्व राज्य मंडळाच्या शाळांना दिनांक 2 मे पासून 2025 पासून सुट्ट्या लागत आहे विद्यार्थ्यांना. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये विदर्भ वगळता, बघा, विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सुरू करण्यात यावेत. म्हणजे बघा, विदर्भ सोडून बाकीच्या मध्ये 16 जूनला शाळा उघडणार आहेत. तर जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेत उन्हाळ्यातील सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक 23 जून 2025 ते 28 जून 2025 पर्यंत सकाळ सत्रात, म्हणजे सकाळचे 7 वाजून 11 वाजून 45 मिनिटं यावेळेस सुरू करण्यात यावे. म्हणजेच आपल्याला 23 जून, सोमवारी 23 जून ते 28 जून पर्यंत आपल्याला सकाळी शाळा घ्यावं लागणार आहे. ते सकाळी 7 वाजेपासून ते 11 वाजून 45 मिनिटापर्यंत. सोमवारी दिनांक 30 जून 2025 पासून नियमित वेळेस सुरू करण्यात याव्यात आणि 30 जून पासून 10 ते 5 आपल्याला शाळा घ्याव्या लागणार आहे. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यता प्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनात आणून द्याव्यात. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.